नंदुरबारमध्ये दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर गोडधोड पदार्थांची खरेदी जोरात सुरू आहे. मात्र बाजारात नकली मावा पुन्हा चर्चेत आला आहे. मागील वर्षी अन्न आणि औषध प्रशासन विभागाने अक्कलकुवा येथील मिठाई दुकानात सॅम्पल घेऊन प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवले होते. त्याचबरोबर नंदुरबार बस स्थानक परिसरातूनही मोठ्या प्रमाणात नकली मावा जप्त झाला. तथापि अद्यापही या कारवाईचा कुठलाही खुलासा झालेला नाही. प्रयोगशाळेचा अहवालाबाबत प्रशासनाकडून माहिती जाहीर न केल्यामुळे ही कारवाई गुलदस्त्यात ठेवण्यात आल्याचे दिसते. दिवाळी जवळ येत असल्याने नागरिक उत्सुक आहेत की यावर्षी अन्न व औषध प्रशासन विभाग कोणती खबरदारी घेणार आणि नकली मावा विक्रेत्यांवर काय कारवाई होईल. नागरिकांचा आग्रह आहे की नकली माव्यामुळे होणाऱ्या आरोग्य धोक्याचा विचार करून प्रशासन तातडीने तपासणी मोहीम हाती घेऊन दोषींवर कठोर कारवाई करावी. maharashtratv twenty four करिता मिर्झा आफिक, नंदुरबार.